मी अनेक दिवसांपासून जे आपल्याला बोलतोय की सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब भाजपचे प्रदेश अध्यक्ष आहेत ते जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतात तेव्हा काय करतात त्याचा पुरावा हा तुम्हाला काल मिळाला असेल ते परवा मालवणला आले होते टोपीवाला ग्राउंड मध्ये त्यांची सभा होती पण सभा हे फक्त निमित्त होतं ते सभेनंतर काय करतील ह्याचा एक साधारण अंदाजा माझ्याकडे होता म्हणून मी हा सगळा जो काही प्रकार आहे ती शोधाशोध सुरू केली की कोण करणार कसं करणार आणि मग एक दिवसानंतर मला हा विषय हाती लागला कशासाठी आपण हे करता हाच अजूनपर्यंत मला प्रश्न कळलेला नाही मी सन्मान्य विजय केनवडेकर यांच्या घरी गेलो एकही अपशब्द वापरलेला नाही त्यांच्या घरात बंड्या सावंत हे कुडाळचे त्यांचे जे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते आहेत आणि एक तिसरा माणूस जो मला माहित नाही तो ड्रायव्हर म्हणून सांगत होता पण तो बेडरूम मध्ये होता पैसे लपवी करत होता मी आतमध्ये आलो आणि त्यानंतर नमस्कार वगैरे केला घरच्या लोकांनी दरवाजा उघडला आणि मग मी जेव्हा आतमध्ये गेलो बंड्या बंड्यापोरा फटीतून माझ्याकडे बघत होता मी बोललो तुम्ही फटीतून का बघताय आपली जुनी ओळख आहे आणि ते घाबरले आणि मी बोललो बघा मला माहिती आहे इथे काय चालू आहे जे आहे ते आता मी पोलिसांना बोलवलंय नि, निवडणूक अधिकारी आहेत त्यांना मी बोलवलेलं आहे आता मी काय थांबू शकत नाही तुम्ही ह्याच्यामध्ये अडकणार कारण का तुम्ही हे सगळं उघड उघड करत आहे शहराच्या मधोमध मद हे घर आहे म्हणजे असं कुठे कोपऱ्यात कुठे टेकडीवर आहे वगैरे अशातला भाग नाही मधोमध घर आहे खाली पतपिढी आहे आणि मग तो आतमध्ये गेले हे दोघही जो ड्रायव्हर म्हणून जो स्वतःला सांगतोय तो आतमध्ये गेला मला आवाज आला तर मी असं झाकलं तर बघितलं तर हे पैशाची बॅग डिस्पोज करायचा प्रयत्न करत होतो मी काली बोलून दाखवलं की एकच बॅग त्या घरात आहे हे मानायला मी तयार नाही एक डायरी सुद्धा आहे आम्ही ते सगळं पोलिसांना हॅन्डओव्हर आणि अधिकाऱ्यांना हॅन्डओव्हर केलेलं आहे त्या डायरीमध्ये काय काय आहे ती लपवायचा प्रयत्न झाला ते आता मी निवडणूक अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये चाललेलो आहे मी त्यांना विचारणार एक तर ती मला डायरी दाखवा आणि किती पैसे होते त्या घरामध्ये कारण का रोज पन्नास लाख एक कोटी पन्नास लाख एक कोटी असं त्या घरातूनच आणि अजून जी काही दोन तीन घरं आहेत अशा घरातून हा पैशाचा वाटप रोज सुरू आहे म्हणजे हे म्हणजे दोन दिवस झाले रवी चव्हाण आले त्याच्यानंतर अगोदर जेव्हा रवी चव्हाण आले त्याच्या दोन दिवसानंतर तीन दिवसानंतर म्हणजे दोन आल्यानंतर जे कंटिन्यू दोन तीन दिवस असतात ते म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा येणार तेव्हाच पैशाचा जोर कसा वाढतो शहरांमध्ये आणि जिल्ह्यामध्ये आणि काय पद्धत आहे ही काय निवडणूक अशी लढायची असते मी काल पण बोललो हे जर निवडून गेले तर ते नगरपालिकेमध्ये लुटायच्या पलीकडे काय करणार नाही कारण का त्यांनी पैसे दिलेले आहेत ते म्हणतील आम्ही पैसे दिलेत निवडणुकीला कसली कामं काम, काम नाही पहिलं ते आपलं बघतील आम्हाला पैसे कसे कमवता येतील हे असे आपल्याला नगरसेवक त्या नगरपालिकेत पाठवायचे का म्हणून मी काल ठरवलं की आता अतिच होतंय आता नाही तर कधीच नाही मी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून कॅमेरा समोर आपण सगळेही होतात म्हणजे आपले मीडियाचे प्रतिनिधी होते अधिकारी होते सगळ्यांना घेऊन मी तिकडे गेलेलो होतो अजून दोन तीन घरं आहेत मी त्यांना सांगितलं जर तुम्ही ह्या साचा आमच्या घराची पण तुम्ही हे करा सर्च करा पण ही जी काही सात आठ घरं आहेत ज्यांच्यामध्ये रोज पन्नास लाख एक कोटी पन्नास लाख एक कोटी हे रोज पैसे येत आहेत म्हणजे निवडणूक गेली कितीला दहा दहा हजारांनी मतं विकत घेतली जात आहेत पंधरा पंधरा हजारांनी मतं विकत घेतली जात आहेत जर त्यांना कळलं असतं ह्या बाजूनी वाटप होतंय तर ते पंचवीस हजार पन्नास हजारापर्यंत गेले असते काय संस्कृती आपण इथे सुरू करतोय जिल्ह्यामध्ये हे कसं वातावरण आपण तयार करतोय ह्याचा काही काही घेणं देणं नाही जिल्हा बिघडला तरी चालेल पण निवडणुका जिंकायच्या आणि हे एकच माणूस करतोय फक्त ही जिल्ह्यामध्ये संस्कृती अजिबात नव्हती आल्या हे आल्यापासून हे सगळं सुरू झालं मी आता योग्य ती कारवाई संबंधित अधिकाऱ्यांना करायला सांगितलेली आहे एफ आय आर काय बनतोय हे लक्ष माझ्यावर आहे ह्या हो शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सगळीकडे माझं लक्ष आहे माझी लोक त्यांना सांगितलंय कॅमेरा सकट व्हिडिओ व्हिडिओ काढायचा लाईव्ह सुरू करायचं आणि मला कळवायचं बाकीची कारवाई मी योग्य त्या अधिकाऱ्यांना करायला सांगेन पण मी आता ह्यांची पाठ सोडणार नाही ही जी रवी चव्हाण साहेबांची माणसं आहेत यांना रोज यांचा पाठलाग करून यांच्या मागे यंत्रणा लावून पोलीस यंत्रणा किंवा मग निवडणूक अधिकारी कारण का हे जर थांबलं नाही तर जिल्ह्यात जिल्हा खड्ड्यात टाकतील लोक मध्ये आणि यांच्यामध्ये काही नाही कोण बोलल कधी बोलले ओके okay. माझ्या पायाखालची वाळू जर सरकली असती तर एवढे पैसे तुम्ही वाटले असते का कोणा पायाखालची जमीन सरकते आहे हे स्पष्ट होत आहे ना चारी बाजूनी आज जनता तुमच्याबरोबर नाही तुम्हाला लक्षात आलं तुम्ही विकत घ्यायला मैदानात उतरलात तुम्ही जनतेला विकत घेणार तुम्ही मैदानात लढा ना कोण सांगताय आपल्याला म्हणजे जर आपण काही लोकांसाठी हितासाठी काहीतरी करायला गेलो तर तुम्ही माझं नाव इकडे तिकडे जोडणार मी अजून आदर तुमचा सोडलेला नाही साहेब मी आजही तुमचा आदर करतो पण निवडणूक लढायची ही पद्धत नाही हा माझा जो विषय आहे ह्याच्यावर बोला मी काय करतो चला मी लहानच माणूस आहे साहेब मी मान्य केलं ला मी लहान माणूस आहे तुम्ही असं का करताय तुम्ही तर मोठी लोक आहात तुम्ही का अडकताय रोजच्या रोज कधी व्हॅलिडिटी तुम्ही बोगस देत आहे उमेदवारांची मतदार यादीमध्ये घोळ आहे आणि आता डायरेक्ट पैसे वाटप करताना तुम्हाला पकडलेलं आहे साहेब मी लहान माणूस आहे तुमच्यासमोर तुम्ही तर मोठी लोक आहात तुम्ही नका वागू असे तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती म्हणून माझ्यावर टीका करा माझी काही हरकत नाही पण हे जर प्रकार थांबले नाही तर साहेब मी पाठलाग करत राहणार तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही करावं मी काय सांगणार तुम्हाला तुम्ही एवढ्या मोठ्या पदांवर कामं केलेली आहेत आजही मोठ्या पदावर आहात निलेश राणे तुमच्यासमोर लहान माणूस आहे मी माझी निवडणूक लढतोय ती निवडणूक लढण्यासाठी मला जे समजतं ते मी करायचा प्रयत्न करतोय ही काय मला याच्यातून वैयक्तिक फायदा कायच आहे मला काय मिळवायचं आहे याच्यातून